शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ऊसाला लहान हलकी माती <clears throat> लावायचं काम करतोय प्लॉटमध्ये. तर ते कशा पद्धतीनं आपल्याकडे आपल्याकडे हे एक अवजार आहे. थोडंसं थांबा अक्षय, एक आपल्याकडे अवजार आहे, त्याला आपण लाकडी नांगरी म्हणतो. इकडे फिरू, लाकडी नांगरी म्हणतो. हा ह्याचा फाळ आहे आणि ह्याच्या साह्यानं आपण ऊसाच्या बुडक्यात थोडी थोडी माती ढकलतोय. आता ऊसाचं वय आपल्या जवळपास ऐंशी दिवसाच्या आसपास ऊसाचं वय झालंय आणि कशा पद्धतीने माती पडते ते तुम्हाला दाखवतो. जाऊ दे, चला. ऊसाच्या बुडक्यात बरोबर माती पडते, तुम्हाला इथं दिसते. हे बघा, थोडीशी रानाला घात कच्ची आहे, एक ट्रायल म्हणून आम्ही घ्यायला लागलोय. अजून जरा थोडी घातीवर जमीन पाहिजे तर ह्याच्यापेक्षा एकदम सुंदर काम होतंय माती लागायचं. थोडीशी घात कच्ची असल्यामुळे माती पलीकडे पडत नाही. आता आता जमीन वापशावर यायला लागली, म्हणजे आता वातावरण बघा तुम्ही कशा पद्धतीने झालंय, सूर्यप्रकाश वगैरे चांगला पडलाय, तर चांगल्या पद्धतीनं माती लावायचं काम होईल. फक्त हे ट्रायल म्हणून तुम्हाला दाखवले. हे ऊसाच्या बुडामध्ये अशा पद्धतीनं माती पडते. हे बघा, हे अजून जरा थोडीशी हलकी माती वाळलीला तर चांगल्या पद्धतीने पडेल.